नमस्कार, मी इंजिनियर अमोल हाडके. 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी ठीक 11:30 वाजता धनवटे नॅशनल कॉलेजपासून आपण संविधान वाचवा देश वाचवा आणि आपल्या उद्याचं फ्युचर ब्राईट करा यासाठी ही रॅली आयोजित केलेली आहे. मित्रांनो, या रॅलीचं महत्त्व काय आहे? सध्या भारत, महाराष्ट्र एका वेगळ्या परिवर्तनाची लढाई लढतोय आणि सध्या आपल्या देशामध्ये हुकुमशाही दिवसेंदिवस बळकट होत आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की या जगाने आतापर्यंत 3 राज्यक्रांत्या अनुभवलेल्या आहेत. रशियन राज्यक्रांती, अमेरिकन राज्यक्रांती आणि फ्रेंच राज्यक्रांती. जेव्हा राज्यक्रांती होते तेव्हा लोक घराच्या बाहेर पडतात, रस्त्यावर उतरतात आणि हुकुमशहाला सुळावर चढवतात, फाशीवर चढवतात. सैन्याचं पाचारण होतं आणि त्या देशामध्ये रक्तपात होतो. तो रक्तपात जर नको असेल, राज्यक्रांती जर नको असेल, तर मला असं वाटतं की संविधान वाचवण्याची गरज ही प्रत्येक स्त्रीची आहे, प्रत्येक पुरुषाची आहे, प्रत्येक मुलाची आहे, प्रत्येक मुलीची आहे. मित्रांनो, आपल्या देशामध्ये मणिपूर नावाच्या एका राज्यामध्ये अतिशय घाणेरड्या पद्धतीने दोन समाजामध्ये भांडणं लावून तिथल्या जमिनी बळकवटण्याचे काम सुरू आहे. कारण तिथे एक प्लॅटिनम सारखा धातू मिळालेला आहे. आदिवासींच्या जमिनी बळकवण्यासाठी तिथे दोन समाजामध्ये भांडण लावलेलं आहे आणि तिथे अतिशय खतरनाक असा रक्तपात होतो आहे, स्त्रियांच्या अब्रू लुटल्या जात आहे. हे कशा करता? फक्त तिथे कॉर्पोरेट गव्हर्निंग करण्याकरता. त्या मणिपूरच्या टेकड्या काही कॉर्पोरेट जगताला विकण्यात आलेल्या आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंटला विकला आहे आणि तो धातू तिथून मायनिंग करण्याकरता, त्या आदिवासींना खदडण्याकरता हा कार्यक्रम, हा बलात्काराचा, हा शोषणाचा, हा हिंसाचाराचा कार्यक्रम सुरू आहे. तर संविधान कुठे आहे, लोकशाही कुठे आहे? मित्रांनो, आपल्या देशामध्ये ज्यावेळी 11,000 करोड सेंट्रल गव्हर्नमेंट खर्च करते, 30,000 करोड उत्तर प्रदेश गव्हर्नमेंट खर्च करते आणि 40,000 करोड कॉर्पोरेट फंडिंगमधून 85,000 करोडचं मंदिराचा प्रोजेक्ट उभा राहतो. या भोंग्यांच्या राजकारणामध्ये, या मंदिराच्या राजकारणामध्ये, या झेंड्यांच्या राजकारणामध्ये संविधान कुठे आहे, लोकशाही कुठे आहे? आणि त्याचवेळी या भारतामध्ये एज्युकेशन बजेट हे कमी होत आहे. आपण म्हणताना म्हणतो की मला अमेरिकाला फॉलो करायचं आहे, मला सिंगापूरला फॉलो करायचं आहे, माझा देश युकेला फॉलो करतायत, तर त्यांचं बजेट आहे 6.5%, 7.5% आणि आपलं एज्युकेशन बजेट आहे फक्त 2.9%. तर या सर्व ठिकाणी लोकशाही कुठे आहे, संविधान कुठे आहे? तर माझ्या भावांनो आणि बहिणींनो, मी अमोल हाडके तुम्हाला आवाहन करतो की 26 जानेवारी रोजी होणाऱ्या या कार आणि बाईक रॅलीमध्ये सहभागी व्हा, तुमचे विचार मांडा आणि या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक समाजामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी संविधानाचं आणि लोकशाहीचं तुमचं मत मांडा. सर्वांनी आठवणीने उद्या 11:30 वाजता DNC कॉलेजच्या मैदानावर या, तिथून आपली रॅली निघेल. रॅलीचे 5 स्पॉट्स आहेत, त्याची GPS location आहे. रॅली ही 11:30 पासून 3:30 पर्यंत राहणार आहे, ती संविधानामध्ये तिचा शेवट होणार आहे. जीपीएसला फॉलो करा आणि रॅली जिथे कुठे असेल तिथे तुम्ही तुमच्या संपूर्ण परिवारासोबत, तुमच्या नातेवाईकांसोबत जरूर सामील व्हा आणि संविधानाला बळकट करा मित्रांनो, आपल्या लोकशाहीला बळकट करा. धन्यवाद. गणतंत्र दिवस चिरायू हो. जय भारत, जय संविधान.